नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मानव प्राण्याला इतर प्राण्यांपासून वेगळं करणारा महत्त्वाचा घटक म्हणजेच मानव प्राण्याला प्राप्त झालेलं बुद्धीचं वरदान आणि मानवाने या बुद्धीमुळेच विकसित केलेली भाषा. मानवी प्रगतीमध्ये भाषेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. भाषा हा शब्द भाष या संस्कृत धातूपासून तयार झाला. याचा अर्थ बोलणे किंवा बोलण्याचा व्यवहार करणे असा होतो. भाषा हे संवादाचं अत्यंत प्रभावी असं माध्यम आहे. आपल्या मनातील विचार, भावना, अनुभव, कल्पना व्यक्त करण्याचं साधन म्हणजे भाषा होय. भाषा हा बोलणारा आणि ऐकणारा यांना जोडणारा दुवा आहे. आज आपण या लेक्चरमध्ये जगभरातील भाषा, त्यांची भाषाकुळं आणि त्याचबरोबर त्यामध्ये असणारं मराठी भाषेचं स्थान याबद्दल चर्चा करणार आहोत. यामध्ये आज मितीला ज्यावेळेला आपण जगभरातल्या भाषांचा विचार करतो त्यावेळेला एथनोलॉग 2025 नुसार पूर्ण जगभरामध्ये 7159 जिवंत भाषा आहेत. 7159 जिवंत भाषा आहेत याचा अर्थ 7159 भाषा जगातल्या वेगवेगळ्या भागात बोलणारे भाषिक आहेत. पण यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे जगभरातली जवळपास अर्धी लोकसंख्या केवळ 0.3% भाषा म्हणजेच 20 भाषा ज्या आहेत ह्या केवळ अर्ध्या लोकसंख्येकडून बोलल्या जातात. म्हणजे जगभरातील अर्धी लोकसंख्या केवळ 20 भाषा बोलते. 20 भाषा बोलणाऱ्या लोकांचा जो गट आहे तो तुलनेने खूप जास्त आहे आणि त्यामुळे ही भाषिक विषमता याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आज जर आपण खंडनिहाय भाषा बोलणाऱ्या किंवा भाषेच्या संख्येचा विचार केला तर आपल्या लक्षात येतं की आशिया खंडामध्ये सर्वात जास्त भाषा आपल्याला दिसून येतात. जगभरातल्या एकूण भाषांपैकी 32.2% म्हणजे 2300 भाषा आज मितीला आशिया खंडामध्ये आहेत. आफ्रिका खंडामध्ये 30% भाषा बोलल्या जातात म्हणजे 2144 भाषा या आशिया खंडामध्ये बोलल्या जातात. पॅसिफिक रिजनमध्ये 18.4% म्हणजे 1313 भाषा बोलल्या जातात. अमेरिका खंडामध्ये 1061 भाषा बोलल्या जातात आणि युरोप खंडामध्ये <clears throat> जवळपास 287 भाषा बोलल्या जातात. संपूर्ण जगभराचा जर विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की पापुआ न्यू गिनी नावाचा जो देश आहे यामध्ये भाषिक विविधता सर्वात जास्त आढळून येते. हे एकाच देशामध्ये 840 भाषा वेगवेगळ्या बोलल्या जातात. म्हणजे इथल्या स्थानिक भाषा ज्या आहेत त्या 840 आहेत. यामध्ये जगभरामध्ये आपण मगाशी पाहिलं की जवळपास अर्धी लोकसंख्या महत्त्वाच्या अशा 20 भाषा बोलते. त्यामध्ये सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांचा विचार केला तर इंग्रजी ही सर्वात जास्त बोलली जाते. त्याच्यानंतर मॅन्डरिन चायनीज म्हणजे चीनची जी भाषा आहे, त्यानंतर आपली हिंदी भाषा, स्पॅनिश, फ्रेंच, स्टँडर्ड अरबी, Bengali, Portuguese, Russian, Indonesian, Urdu, standard German, जपानी, स्वाहिली आणि मराठी. आज मितीला इथनोलॉगच्या माहितीनुसार मराठी भाषिकांची संख्या जवळपास 9.9 कोटी. आज तसं पाहिलं तर <clears throat> महाराष्ट्राची लोकसंख्या जवळपास 13 कोटीपेक्षा जास्त आहे. 2011च्या लोकसंख्येनुसार ती 11 कोटीपेक्षा जास्त होती, 13 कोटीपेक्षा जास्त आहे. पण इथनोलॉगनुसार मराठी भाषिकांची संख्या जी आहे ही 99 दशलक्ष म्हणजे 9.9 कोटी जी लोकसंख्या आहे ही मराठी भाषा बोलते. आणि जगभरामध्ये बोलल्या जाणाऱ्या ज्या भाषा आहेत यामध्ये मराठी भाषेचा त्यानुसार क्रम हा 15वा ठरतो. यामध्ये आता आपण ज्याप्रमाणे पाहिलं की जगभरात ज्या <clears throat> 7000 पेक्षा अधिक भाषा बोलल्या जात आहेत यामधील जवळपास 44% भाषा धोक्यात आहेत. यापैकी 44% भाषा ज्या आहेत ह्या धोक्यात आहेत, म्हणजे सुमारे 3078 भाषा ह्या नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. यामध्ये आपण पाहू शकतो की 3078 भाषा नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत, कारण त्यामध्ये अशा अनेक भाषा आहेत की त्या भाषा बोलणारे लोकांची संख्या 1000 पेक्षा सुद्धा कमी आहे. जर भाषा बोलणारे भाषिकच कमी होत गेले तर आपोआपच ती भाषा ही नष्ट होणार आहे. आणि सर्वाधिक भाषा नष्ट होण्याचा धोका असलेले जे देश आहेत यामध्ये तुमच्या लक्षात येईल इंडोनेशियामधल्या जवळपास 425 भाषा नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. पापुआ न्यू गिनी प्रांतामधील 312 भाषा नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत आणि ऑस्ट्रेलियामधील 190 भाषा नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे ह्या ज्या धोक्याचं स्थान असणाऱ्या ज्या भाषा आहेत यांच्याबद्दल आपल्याला हा मुद्दा विचारात घ्यावा लागतो की ह्या भाषा नामशेष होण्यामागची कारणं काय असतील. तर भाषा नामशेष होण्याची जी कारणं आहेत, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जसजशी ती भाषा बोलणाऱ्या भाषिकांची संख्या कमी होते तसतशी ती भाषा नामशेष होण्याच्या मार्गावर जात असते. त्यामुळे ही कमी होण्याची, भाषिक लोक कमी होण्याची कारणं काय, तर यातलं पहिलं कारण आहे सांस्कृतिक आत्मसात. याला आपण कल्चरल ॲझिमिलेशन असं म्हणतो. ज्यावेळेला तुम्ही <clears throat> एखाद्या समुदायामध्ये राहता तर त्या समुदायामध्ये जे बहुसंख्याक लोक आहेत या बहुसंख्याक लोकांची संस्कृती त्या ठिकाणी कमी संख्येने राहणारे अल्पसंख्याक लोक स्वीकारतात आणि मग त्या संस्कृतीबरोबर आपल्याला त्या समाजाशी अनुकूलन साधण्यासाठी त्या समाजाची जी भाषा आहे ती भाषा, ती संस्कृती आत्मसात करावी लागते आणि त्यामुळे बऱ्याचदा जे अल्पसंख्याक लोक आहेत त्यांची भाषा हळूहळू बोलण्याचं प्रमाण कमी होतं आणि ती नामशेष होते.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे भाषा बदल. बऱ्याचदा साहजिकच लोक जे आहेत अधिक मोठ्या प्रमाणावर आर्थिकदृष्ट्या बोलण्या जाणाऱ्या भाषांच्याकडे वळत आहेत. म्हणजे बऱ्याचदा आपली बोली भाषा ही जर आपली पोटार्थी भाषा असेल, म्हणजेच थोडक्यात भूक भागवण्यासाठी त्या भाषेचा उपयोग होत असेल, तर ती भाषा साहजिकच नामशेष होऊ शकत नाही. म्हणजे उदाहरणार्थ जर मी मराठी भाषा बोलत आहे, मला मराठी भाषा येते, तर मराठी भाषा ही माझी पोटाची भूक भागवण्याची भाषा ठरली पाहिजे. मी मराठी भाषा बोलतोय त्यामुळे मला मराठी <clears throat> भाषा बोलत असल्यामुळे मला जर व्यवसाय करता येणार असेल, मला नोकरी मिळणार असेल, तर साहजिकच माझी मराठी भाषा ही <clears throat> चिरंतन राहते. आणि म्हणून आपण पाहतो की मराठीसारख्या ज्या भाषा आहेत, मराठी असेल, इंग्रजी विशेषतः असेल, हिंदी असेल किंवा जगभरामध्ये बोलल्या जाणाऱ्या ज्या प्रामुख्याने भाषा आहेत, ह्या भाषा टिकण्यामागचं कारण की त्या भाषा शिकल्यामुळे, त्या भाषा बोलल्यामुळे रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात, आर्थिकदृष्ट्या त्या भाषा महत्त्वाच्या ठरतात आणि त्यामुळे काळाच्या ओघामध्ये भाषा चिरंतन राहावयाची असेल तर आपली बोलीभाषा ही साहजिकच आपल्या व्यवहाराची भाषा व्हावी लागते, ती आर्थिक व्यवहाराची भाषा व्हावी लागते, त्यावेळेला ती भाषा चिरंतन राहते. जर त्या भाषेच्या वापरामुळे आपल्याला कुठेही आर्थिक हित साधणार नसेल तर हळूहळू ती भाषा मागे पडते आणि नामशेष होते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे त्याग. साहजिकच बरेच लोक चांगल्या सामाजिक किंवा आर्थिक संधीसाठी, एक सामाजिक दर्जा म्हणून, आपलं सोशल स्टेटस म्हणून आपण पाहतो आपल्याकडे आज बरेच असे लोक आढळतात की जे सोशल स्टेटस म्हणून इंग्रजीसारख्या भाषेचा अनावश्यक वापर करतात. त्याचबरोबर काही लोक आर्थिक संधीसाठी, जर मी इंग्रजी भाषा शिकलो तर मला रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत, माझ्या रोजीरोटीचा प्रश्न मिटणार आहे, मी इंग्रजी भाषा शिकल्यामुळे मला चांगले व्यवसाय करता येणार आहेत, मला जगभरात संपर्क साधता येणार आहे. त्यामुळे बऱ्याचदा आपली स्वतःची भाषा त्याकडे दुर्लक्ष होतं आणि आर्थिक हितासाठी उपयोगी असणारी भाषा बोलली जाते आणि त्यामध्ये भाषा त्यागल्या जातात. आणि मग अशा एखादी भाषा बोलणाऱ्या भाषिकांनीच ती भाषा त्यागली तर ती भाषा नामशेष होण्याच्या मार्गावर होते. याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे जगातील प्रमुख भाषाकुळं. जगभरामध्ये आपण पाहिलं की <clears throat> 7000 पेक्षा अधिक भाषा आहेत आणि ह्या 7000 पेक्षा अधिक भाषा वेगवेगळ्या भाषा कुळांच्यामध्ये विभागल्या गेल्या आहेत. यामधली जी प्रमुख 12 भाषा कुळं आहेत यामध्ये Indo European, Sino Tibetan, Niger Congo, Afro Asiatic, Austronesian, Dravidi, Uralic, Kra-Dai, जॅपोनिक, ॲस्ट्रो आशियाई, कोरियानिक आणि तुर्किक ही महत्त्वाची 12 भाषाकुळं आहेत. भारतामध्ये यापैकी 4 भाषाकुळं आपल्याला आढळून येतात. भारतामध्ये ज्या वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात या भाषांच्यामध्ये आपल्या भारतीय राज्यघटनेच्या 8व्या अनुसूचीमध्ये असलेल्या 22 भाषा असतील, त्याचबरोबर इथल्या स्थानिक भाषा असतील, ह्या सर्व भाषांचा विचार केला तर भारतातल्या सर्व भाषा ह्या प्रमुख 4 भाषा कुळामध्ये विभागल्या जातात. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. भारतामध्ये बोलल्या जाणाऱ्या ज्या भाषा आहेत ह्या प्रमुख 4 भाषा कुळामध्ये बोलल्या जातात. यामध्ये पहिला गट आहे इंडो युरोपीय. इंडो युरोपीय एकूण लोकसंख्येपैकी 74% लोकसंख्या ही इंडो युरोपीय भाषा कुळातील आहे. याची शाखा जी आहे इंडो युरोपीय भाषा कुळातील आहे आणि ही भाषा बोलणारे <clears throat> जे लोक आहेत आपल्या लक्षात येतं उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये आणि पश्चिम भारतामध्ये आढळून येतात. त्यामध्ये मराठी, हिंदी, बंगाली, पंजाबी, गुजराती, उडिया, आसामी, काश्मीरी, सिंधी, संस्कृत यासारख्या भाषा ज्या आहेत ह्या इंडो युरोपीय भाषा कुळातील आहेत. त्यानंतर द्रविडीय भाषा कुळामधल्या म्हणजे थोडक्यात दक्षिण भारतामध्ये असणाऱ्या ज्या भाषा आहेत त्या प्रामुख्याने भारतामधली 24% लोकसंख्या ही द्रविडीय भाषा बोलते. यामध्ये तमिळ, <clears throat> Telugu, Kannada, Malayalam या ज्या दक्षिणेतले आंध्रा, तेलंगणा असेल <clears throat> त्याची तेलुगू, तमिळनाडूची तमिळ असेल, कर्नाटकची कन्नड असेल, केरळची मल्याळम असेल आणि त्याचबरोबर तुलू, गोंडी, कुडुक या ज्या भाषा आहेत ह्या द्रविडीय भाषाकुळामध्ये मोडतात. त्यानंतर तिसरं भाषाकुळ आहे ॲस्ट्रो एशियाटिक भाषाकुळ. यामध्ये मध्य आणि पूर्व भारतातील आदिवासी भागामध्ये विशेषतः छोट्या नागपूरच्या पठारामध्ये ज्या भाषा बोलल्या जातात त्यामध्ये संताली, मुंडारी, हो, खासी, भूमिज या ज्या भाषा आहेत या ॲस्ट्रो एशियाटिक भाषाकुळामध्ये येतात. तर उरलेल्या ज्या भाषा आहेत त्या तिबेटो बर्मन. तुमच्या लक्षात येईल की ईशान्येकडच्या राज्यांच्यामध्ये, पूर्वांचलातल्या राज्यांच्यामध्ये <clears throat> ज्या भाषा बोलल्या जातात या भाषांच्यामध्ये तुम्हाला मुख्यतः तिबेटो बर्मन भाषा दिसतील. यामध्ये भारताच्या ईशान्येकडील राज्यामध्ये आणि हिमालयीन प्रदेशामध्ये ह्या भाषा बोलल्या जातात. यामध्ये मणिपुरी म्हणजे मैतेई, नेपाळी काही अंशी, मिझो, बोडो, नागा यासारख्या ज्या भाषा आहेत ह्या तिबेटो बर्मन भाषा कुळामध्ये <clears throat> आपल्याला दिसून येतात. जगभरातल्या भाषा वेगवेगळ्या भाषा कुळांच्यामध्ये विभागल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये प्रमुख भाषा कुळं 12 आहेत आणि त्यापैकी 4 भाषा कुळामध्ये बोलल्या जाणाऱ्या भाषा आपल्याला भारतामध्ये आढळून येतात. यामध्ये जे इंडो युरोपीय भाषाकुळ आहे त्या इंडो युरोपीय भाषाकुळाच्या वेगवेगळ्या शाखा आहेत, वेगवेगळे गट आहेत. हे जे वेगवेगळे गट आहेत या ठिकाणी आपण पाहू शकतो, इंडो इराणियन आहे, हिटाईट आहे, तुखारी आहे, आर्मेनियन आहे, अल्बेनियन आहे, ग्रीक आहे, बाल्टोसाल्टिक आहे, स्लाविक, केल्टिक, जर्मनिक. या आकृतीमध्ये तुम्हाला हे सगळे गट दिसतील. हे कुणाचे गट आहेत? इंडो युरोपियन भाषा कुळातल्या परत त्या भाषांच्या वेगवेगळ्या शाखा आपण म्हणूया किंवा वेगवेगळे गट म्हणूया. असे वेगवेगळे गट आहेत आणि या गटामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा लक्षात ठेवा, आपली मराठी भाषा जी आहे ही इंडो युरोपीय भाषा कुळातील, आपली मराठी भाषा जी आहे ही इंडो युरोपीय भाषा कुळातील इंडो इराणियन गटातील, म्हणजे इंडो युरोपीय भाषा कुळातल्या ज्या वेगवेगळ्या शाखा आहेत त्या शाखामधली इंडो इराणियन गटातली मराठी भाषा आहे. तर अशा पद्धतीने जगभरातल्या भाषा आणि त्यामध्ये असणारं आपल्या मराठी भाषेचं स्थान हे आपण या छोट्याशा व्हिडिओ लेक्चरमध्ये समजून घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की तो आपल्या <clears throat> अभ्यासू मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.